आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील मौलाना आझाद प्रायमरी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. मौलाना आझाद प्रायमरी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आणि मजिदी हायस्कूल नांदुरा यांच्या वतीने शाळेच्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा उत्तीर्ण होऊन एम बी बी एस प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत, त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर वेळेस संस्थेच्या वतीने संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट अब्दुल व सचिव मोहम्मद तौसिफ यांच्या हस्ते सय्यद फैजल, सय्यद कामरान, आसिफ, फैजान खान, इलियास खान, मोहम्मद अबूबकर, सिद्दीक शेख, शेख इरफान, डॉक्टर अब्दुल सत्तार कुरेशी व मोहम्मद इक्बाल जावेद यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार स्मृतिचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला.
मोहम्मद अबू बकर सिद्दीक शेख मोहम्मद अबू बकर सिद्दीक शेख तौसीफ सेठ साहब से मैं इल्तिमास करता हूँ कि वो मोमेंटो, गुल और शॉल देकर इनका इस्तकबाल करें.
वर्ग दहामध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण घेऊन मेरिटमध्ये आलेल्या तहमीद मुन्नजा तस्लीम अहमद ह्या विद्यार्थिनींचा व तिच्या पालकांचा सत्कार सुद्धा करण्यात आला.
फरीदा माहम, जिन्होंने नीट इम्तिहान में पाँच सौ छियासी नंबरात हासिल किए हैं और एम बी बी एस के लिए क्वालिफाई किया है.
कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अब्दुल रफिक व प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मद तौसिफ हे हजर होते. या कार्यक्रमाला शाळेचे अनेक माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद, सर्व मुख्याध्यापक व पालक यांनी हजेरी लावली.
मोहम्मद अबू बकर सिद्दीक शेख.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अयाज अन्सारी सर तर आभार प्रदर्शन आसिफ पठाण सर यांनी केले.